The news line, अचूक वेधक.
कोयना नदीच्या वेगवान प्रवाहात कराड शहराचा पाणीपुरवठा खंडित झाला. खरे पाहता प्रशासनाकडे असणारा दूरदृष्टीचा कमालीचा अभाव व राष्ट्रीय महामार्गाचे काम करत असलेला ठेकेदार व त्यांच्या यंत्रणेच्या बेजबाबदार कार्यपद्धतीने कराडकरांना पाणीबाणीच्या अभूतपूर्व संकटांचा सामना करावा लागला. कराड शहराच्या तिन्ही बाजूंनी कोयना, कृष्णा या नद्या बारमाही वाहत आहेत. असे असतानाही कराड शहराला पाणी पुरवणारी यंत्रणा कृत्रिम संकटाने ठप्प केली. ऐन पावसाळ्यात कराड शहरवासियांना पाण्याच्या भीषण टंचाईचा सामना करावा लागला. आमदार पृथ्वीराज चव्हाण तसेच डॉक्टर अतुल भोसले यांनी सदर प्रकरणाची माहिती घेऊन उपाययोजनेचा आढावा घेत संबंधित ठेकेदार व प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या व नागरिकांना संयम पाळण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान कराड शहरातील सामाजिक, राजकीय व व्यावसायिक क्षेत्रातील काही व्यक्ती परिस्थितीचे गांभीर्य ओळखून मानवतेचा दृष्टिकोन घेऊन पाणीपाती भूमिकेत पुढे झाले. त्यांच्या सहकार्याने कराड शहराच्या बहुतांश भागात पाण्याचे टँकर उपलब्ध झाले. कराडमधील सर्व नागरिकांवर आलेली पाणीबाणी काहीशी सुसह्य झाल्याचे पाहायला मिळाले. पाण्याचे संकट दूर करण्यासाठी सुदर्शन पाटसकर, अतुल शिंदे, विलासराव कुंभार, साहेबराव शेवाळे, सौरभ पाटील, सुहास पवार, शिवराज इंगवले, पोपटराव साळुंके, राजेंद्रसिंह यादव, सुहास जगताप, सुभाषराव पाटील, प्रवीण पवार, विनायक मोहिते, आशुतोष जाधव, अजय पावसकर, इंद्रजित गुजर, शार्दूल चरेगावकर, वैभव माने, प्रीतम यादव, किरण मुळे, हनुमंतराव पवार, रविराज शिंदे, समाधान चव्हाण, धनराज घोडके, पवन पवार यांच्यासह अनेकजण प्रसंगावधान ओळखून कराडकरांच्या मदतीला धावले. डॉक्टर अतुल भोसले मित्र मंडळ व कृष्णा समूहाने देखील कराडकरांची पाणीबाणी दूर करण्याची मोलाची भूमिका बजावली. या संकटसमयी संवेदनशीलतेच्या संवेदनाचाही पूर कराडकरांना अनुभवायला मिळत आहे. तर जुनी पाणी योजना कार्यान्वित करण्यासाठी कराड नगरपरिषद प्रशासनाने काम हाती घेतले असून कराडचा पाणीपुरवठा आज रात्री होणार आहे. द न्यूजलाईनसाठी प्रमोद तोडकरसह अमोल टकले, कराड.
The news line, अचूक वेधक.